हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता हा व्हिडिओ मी रक्षाबंधनच्या नंतर काढला होता, म्हणजे 15 ऑगस्टच्या आधी. तर अन्नप्राशन करायचं असं मनात होतं. 6 मंथ तिला कंप्लीट झाले होते. म्हटलं अन्नप्राशन करूया, पण एकटीने सगळं हे करायचं पॉसिबल नव्हतं. मग मम्मी वगैरे आली होती, मग तिच्या मदतीने हे करून घ्यावं असं ठरवलं. मग आम्ही रक्षाबंधनच्या आदल्या रात्री शॉपिंगसाठी गेलो. तर पहिल्यांदा म्हटलं रक्षाबंधन आहे, ती तिच्या पप्पांना राखी बांधणार होती, तर म्हटलं रक्षाबंधनचं पण गिफ्ट होईल आणि अन्नप्राशनसाठी पण वाटी आणि चमचा होईल तिच्यासाठी. म्हणून दिलीप सोनगिरामध्ये गेलो, चिंचवडच्या शाखेमध्ये. तर तिथे बऱ्याच व्हरायटी बघितल्या, प्लेनमध्ये, डिझाईनमध्ये, छोटी मोठी खूप सारे डिझाईन होत्या आणि प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल होतं. पण त्याच्यामधून आपल्याला जे म्हणजे स्वच्छ वगैरे करण्यासाठी किंवा क्लीन करण्यासाठी जे इझी जाईल ते प्लेनच. मग मी प्लेनच वाटी निवडली आणि चमचा थोडा डिझाईनमध्येच घ्यावा लागला, कारण प्लेन नव्हतं तिथे. असं मी वाटी आणि चमचा घेऊन निघाले. आता अन्नप्राशन आहे तर म्हटलं फळं देखील घ्यावी, फळं देखील घेतली. घरी आल्यानंतर मम्मीला मी तो वाटी चमचा दाखवला. छान होता, मस्त आहे. थोडं बजेटच्या बाहेरच गेलं, ठरवली होतं एक बजेट आणि त्या बजेटच्या बाहेर पण आता घ्यायचं तर घेऊन आलो. छान आहे, मस्त भेटली आम्हाला. त्यानंतर मार्केटला जायचं होतं. रक्षाबंधनच्या दिवशी रात्री तिला आईपाशी ठेवलं आणि मग शॉपिंगसाठी गेले. आता म्हटलं एवढ्या गर्दीमध्ये तिला काही न्यायला नको, 2 तास तरी किमान राहील असं तिला खाऊ पिऊ घालून किंवा फीड वगैरे करून आली होती. आणि काही वाटलं तर फोन करशील जेणेकरून आम्ही येऊ. तर फास्टमध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. मग बॅकड्रॉपसाठी थोडं सामान घेतलं आणि मग अन्नप्राशनसाठी ड्रेसही तिला हवा होता. तिच्या साईजमध्ये थोडं भेटलं नाही तर थोडं आम्हाला फिरावं लागलं. मग एका ठिकाणी भेटलं. थोडासा डल वाटत होता पण तरी ओके ओके होता. आता व्हाईट कलर आहे म्हटलं थोडंसं हे होणारच. मग तो ड्रेस घेतला आणि छोटं मोठं सामान घ्यायचं म्हणून आणि डेकोरेशन करायचं होतं तर फुलं वगैरे पाहिजे होती म्हणून तिथंच मार्केटमध्ये फुलं वगैरे घेतली आणि निघालो. आणि थोडं मोठं सामान घेऊन पण तरी मला 1-2 फळं भेटली नव्हती, त्यामुळे इथे भेटली ती आणि तीही मी घेतली आणि निघालो.
तर एवढं करता करता बराच वेळ गेला आमचा. पण म्हटलं आलो आहे, अजून काही घरचा फोन आला नव्हता. म्हटलं खायचं प्यायचं पण थोडं थोडं घेऊयात, म्हणजे डेकोरेशनमध्ये मांडण्यासाठी. मग म्हटलं सगळे एकाच ठिकाणी भेटेल असं स्वीट मार्ट. मग स्वीट मार्टमध्ये गेलो, बऱ्याच गोष्टी पाहिल्या, जेणेकरून जे आम्ही खाऊ अशाच गोष्टी घेतल्या. मांडायचे म्हणून घेतलं नाही, जेणेकरून जे आवडेल जे खाऊ आम्ही त्याच गोष्टी घेतल्या आणि घरी आलो. घरी आल्यानंतर एवढं थकलेलो, त्यांना बोलत होते खूप खूप थकायला झाले, गर्दीतनं एवढं सगळं घेऊन आले, बरं झालं पिल्लूला नेलं नाही, कारण ती जर सोबत असते तर अजून जास्त आपल्याला हे झालं असतं आणि एवढं सामान घेता नसतं आलं. बॅग वगैरे पण खूप झाल्या होत्या आमच्या. आता करायचंच म्हटल्यावर सगळं व्यवस्थित आणि नीटनेटकं करायचं असं ठरवलेलं. मग लागणाऱ्या वस्तू घेतल्या. मग डिरेक्टली दुसऱ्या दिवशी आवरायला घेतलं आणि दुसऱ्या दिवशी हे करायचं. मग मम्मीकडे तिला बसवलं, सगळी घरातली छोटी मोठी कामं केलं. मम्मी आणि भाऊ होता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जमून आल्या. तर म्हटलं सुरुवात कुठून करूया हे कळतच नव्हतं. दुपार झालेली, तरी म्हटलं दिवस मावळायच्या आधी हे करूयात. मग ट्रेन करायला घेतली. ती थोडीशी मला शुगरचं ते सिरप करता नसेल आलं म्हणून ते थोडंसं पडत होते ते बिस्किट वगैरे, तरी त्यातून मी करण्याचा प्रयत्न केला. सगळं सामान एकखट्टी गोळा करून ठेवलं, जेणेकरून हाताशी आहे पटपट मांडता येईल आणि वेळ देखील कमी लागेल. मग इथे बॅकड्रॉप वगैरे लावून घेतला मी. अन्नप्राशांसाठी जे काही सामान आणलं होतं त्याच्यातच मी डेकोरेशन करायचं ठरवलं. मग सेलोटेपनी वगैरे चिटकून घेतलं आणि आता माझ्या डोक्यात थोड्याशा आयडिया होत्या आणि बघून देखील ठेवलेलं व्हिडिओमध्ये वगैरे, आणि तशा पद्धतीने मी हे करत होते. आता हे प्रॉप्स मी घेतले होते, पण त्याला काही स्टिक वगैरे नव्हते किंवा सेलोटेपनी चिटकवा असं बोलले ते. पण आता एवढा छान बॅकड्रॉप आणलेला, त्याला सगळे स्टिकर चिटकवायचे तर बॅकड्रॉप दिसणार नाही. मग माझ्याकडे ह्याच्या डोहाळ जेवणाच्या प्रॉपच्या स्टिक्स होत्या, त्या काढल्या, त्यानंतर याला चिटकवल्या. त्याच्यात बराचसा वेळ गेला माझा, पण दुसऱ्या जाऊन आणणं पॉसिबल नव्हतं, कारण आदल्या दिवशी एवढं फिरलेलो ते गोष्ट लक्षात नव्हती आली. त्यामुळे मग हे असा काही तर जुगाड करावा लागला. आता इथे दोन पाट एक चौरंग ठेवला आहे, तिला बसण्यासाठी किंवा आम्हाला बसण्यासाठी छान आसन टाकलं होतं. तर त्या दोन पाटांवर एका पाटावर तिचं काही दागिने असतील छोटं मोठं सोन्याचं वगैरे ते ठेवणार होते. मध्ये केळीचं पान ओरिजिनल देखील आणलं होतं, त्याच्यावर मी तिला खिरीची वाटी आणि पिण्याचं तांबूल असं ठेवणार होते आणि एका पाटावर आपली अन्नपूर्ण देवी आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार होते. त्यांच्या आधी पूजा करून मग तिचं अन्नप्राशनला सुरुवात करणार होते. मग एक सगळ्या गोष्टी एकत्रित करून ठेवल्याच होत्या. आता ह्या टोपल्या देखील माझ्या डोहाळ जेवणाच्याच होत्या, त्याच्यातच सगळं सामान ठेवायचं ठरवलं. आता छोटे छोटे द्रोण भेटतात, मग त्याला प्लास्टिक लावणं ह्या गोष्टी पॉसिबल नव्हत्या, कारण त्याला बराच वेळ जाणार आणि ते काढायला देखील त्रास. मग याच्यात वेळ जाण्यापेक्षा मग ठरवलं की ज्या टोपल्या आहे त्याच्यातच आपण ठेवायचं. आणि डिनर सेट होता, त्या डिनर सेटमध्ये छोट्या छोट्या वाट्या त्याच्यामध्ये काही ठेवलं आणि पूजेसाठी जे द्रोण आणले होते प्रसादासाठी ते होते, त्याच्यामध्ये मी आयडिया लावून एका ताटामध्ये त्या छोट्या छोट्या द्रोणमध्ये एक एक बर्फी ठेवून असं काहीसं डेकोरेशन केलं होतं. ठीक वाटत होतं, थोडंसं इकडचं तिकडं करून पाहिलं, बघितलं कसं काय, फळं वगैरे ठेवली, तरी देखील एक दोन राहिलीच होती, त्यांनी त्या दिवशी जाऊन दुपारीच आणली. मग असं काही तसं सेट केलं. आता त्याच्यामध्ये खूप सारा ड्रायफ्रूट्स वगैरे, फळं, चॉकलेट, बिस्किट, स्वीटमार्टमधून आलेल्या बर्फ्या वगैरे ठेवल्या होत्या आणि घरातलीच फुलं वगैरे म्हणजे आर्टिफिशियल डेकोरेशन देखील होतं, त्याच्यातल्याच माळा वगैरे लावल्या. सगळे अरेंजमेंट करून बघत होते काही गोष्टी. तर अशा काही गोष्टी सेट केल्या. आता ते प्रॉप्स होते ते प्रत्येक टोपलीमध्ये लावले. आता हे लावल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते अरेंजमेंट चुकली, ह्यांनी सांगितलं मला, पण ठीक आहे बोलला आता कुठं करत बसा, माझ्याही तेवढं लक्षात नाही आलं, ते आम्हाला नंतर कळालं. ते सॉलिड लिक्विड टू सॉलिड असं त्याची डिरेक्शन होती, पण ते न पाहताच मी लावून दिलं. झेंडूची फुलं काही आणली होती ती मी कात्रीने कट करून घेतली. आता पूर्ण हाताने तोडल्यावर ते खूप मोठं मोठं राहतं आणि कात्रीने कट केल्यानंतर खूप छान छोट्या छोट्या पाकळ्या तयार होतात, म्हणून त्या कट करून जिथं स्पेस राहिला आहे त्या ठिकाणी मी फुलांच्या पाकळ्या टाकून घेत होते, जेणेकरून अजून छान दिसेल आणि रिकामी जागा भरून निघेल.
त्यानंतर आम्ही देखील तयार झालो. साऊथ इंडियन थीम ठेवली, त्यामुळे तिचाही ड्रेस तसाच साऊथ इंडियन टाईप आणला होता व्हाईटमध्ये. तसं माझ्याकडे साडी होती, मग त्यांनाही व्हाईट शर्ट घालण्यासाठी सांगितला आणि असं काय आम्ही तयार झालो छानपैकी. आता वेळ खूप झाला होता, 4 ते 5 वाजले होते, तरी देखील म्हटलं आंघोळ घालूनच अन्नप्राशन करायचं होतं. मग इकडे तिला टबमध्ये गरम पाणी, त्याच्यात थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या, आता कालच्या शॉपिंगमध्ये फुलांमध्ये गुलाब देखील आणलं होतं आणि मग तिला आंघोळ घातली, तिकडे ड्रेस वगैरे रेडी केला. तिला आंघोळ करायला पहिल्यापासूनच आवडते. मी आंघोळीचा व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यात देखील ती खूप एन्जॉय करते आणि ती अजून देखील आंघोळ करताना रडत नाही. तिला आवडतं पाणी खेळायला वगैरे पाण्यामध्ये. तिच्या मामाने पहिली आंघोळ घालून घेतली. तिला खेळायचं होतं पाण्यामध्ये, ती बसव म्हणायची आणि पाण्यात हात मारायचा होता. पण मम्मीने थोडंसं खेळून दिलं. आता उशीर झाला होता म्हणून म्हटलं की नको, आणि बाहेर थोडं थंड वाटेल, गरम पाणी जरी असले तरी बराच वेळ नको ठेवायला, सर्दी वगैरे होईल म्हणून सगळ्यांनी एक एक करून आंघोळ घातली. तिच्या पप्पांनी आंघोळ घातली नंतर तिला. त्यानंतर मी बाथरूममध्ये नेऊन चांगली साबणाने वगैरे आंघोळसुद्धा घातली बरं का. नंतर तिचा मेकअप केला, ड्रेस वगैरे घातला. आता तिचं होतं मला खेळायचे, कारण ती झोपेतनं उठली होती, आंघोळ झाली, फ्रेश झाली होती. तिला अजिबात आवरायचं नव्हतं आणि तिला त्या बॉटलसोबत खेळायचं होतं. तिला प्रत्येक वेळेस म्हणजे अजूनसुद्धा मेकअप करायला घेतलं की मग जे तिचं लोशन आहे त्याची बॉटल तिला काय माहिती खूप आवडते, तीच हातात दे बोलते आणि त्याच्यासाठी रडत असते. मग त्यानंतर मी खीर करून घेतली. आता त्याचा काही व्हिडिओ शूट करायला मला जमलं नाही, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. मग खीर वगैरे करून घेतली आणि रेडी तर सगळेच आधीच झालेलो, दिवा वगैरे लावून घेतला ओवाळण्यासाठी आणि सगळं रेडी करून म्हटलं चालू करूयात. मग तिला बसवण्याचा प्रयत्न केला, पण ती एकटी काही बसत नव्हती. मग तिच्या पप्पांना तिला सांगितलं बसवायला, मग तिच्या पप्पासोबत ती बसली आणि छान सगळ्या गोष्टी करून दिल्या, ओवाळू दिलं, खीर खाल्ली. खीर तर इतकी आवडली तिला, म्हणजे याच्या आधी फर्स्ट टाईम तिला मी थोडं थोडं लिक्विडमध्ये दिलं होतं, नारळाचं पाणी वगैरे, ज्यूस वगैरे, पण सॉलिड असं थोडंसं सॉलिडमध्ये ही खीरच बनवलेली, तर तिला खूप आवडली आणि तिने खाल्लीसुद्धा. आधी मी इथे अन्नपूर्णा देवीच्या आणि गणपती बाप्पाची पण पूजा करून घेतली. आणि ती इतकं कौतुकाने बघत होती ते सगळं गजरा वगैरे लावलेलं, एवढी क्यूट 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 दिसत होती ना, खूपच सुंदर. आणि आमची तर नजरच हटत नव्हती. म्हटलं सगळं करून घ्यायला खूप आवडतंय. एवढ्या सगळ्यांमध्ये अजिबात रडली नाही, म्हणजे तिलाही कौतुक करून घ्यायची इच्छा आहे. मग सगळ्या गोष्टी केल्या. असं काहीसं आमचं अन्नप्राशन झालं. आता एवढं सगळं करू शकले सगळ्यांच्या मदतीने, मम्मी, भाऊ आणि हे. मग एवढं सगळं केलं आहे तर म्हटलं छान तर वाटणारच. सगळे म्हणायचे खूप छान झालं आहे, आता वेळ वेळ दिला आहे तर छान होणार. तर आम्हाला तर आवडलं, तुम्हालाही आवडते की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एवढं सगळं केलं आहे फक्त हाऊस हाऊस करायची म्हणून एवढा सगळा घाट घालून मग आहे असं काहीसं अन्नप्राशन केलं आहे. कारण आपल्या टायमिंगला अन्नप्राशन हे असायचं पण एवढं कोणी करत नव्हतं. डायरेक्टली 6 महिन्याचं बेबी झालं की सॉलिड स्टार्ट करायचे, मग त्याचा काही असा कौतुक सोहळा वगैरे करत नव्हते. पण आता व्हिडिओ वगैरे येतात म्हणून करावं पण वाटतं, कौतुक देखील होईल, हाऊस देखील होईल. आणि असं काहीसं बाळांचं आपल्या करायचं म्हटलं की कौतुक वाटतं आणि आठवण देखील राहते. असं काही केलं होतं, तिची रिॲक्शन, ती जे कौतुकाने बघते त्याच्यातच खूप मोठा आनंद असतो. आता हे सगळं आपल्यासाठीच तर आहे ना, सगळं खायचं प्यायचं आहे, ती तर एवढं काही खाणार नाही, तो खाऊ आपण सगळे खाऊ आणि तिच्यासोबत आपली मजाच होईल ना, ह्या हेतूनेच केलं असं वाटत होतं की तिचं नाव आणि आपलं गाव, पण असं काही नाही. कौतुक, खरंच कौतुक वाटतं अशा काही गोष्टी करण्यासाठी आणि वेळ आहे तर करू शकतो. त्यानंतर आजी तिची जाणार होती लगेच, तर आजीला बाय बाय केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.